नमस्कार. आता प्रतिमा ही बसलेली असते आणि विचार करत असते, तेवढ्यात तिथे सुमन येते. सुमन म्हणते, काय झालं वहिनी, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, नाही मला बरं वाटतंय. सुमन म्हणते, वहिनी तुम्हाला एक विचारू का हो, तुम्ही असं लग्नामध्ये सायलीची बाजू का घेतलीत? तुम्ही तुमच्या मुलीची तन्वीची बाजू का नाही घेतलीत? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अगं अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवर प्रेम होतं आणि तुला असं वाटतंय की नागराज हा तुझ्यावर प्रेमच करत नाही, तो तुझ्याशी व्यवस्थित वागत नाहीये, तो त्याच्या भावाशी व्यवस्थित वागत नाहीये, त्याचा फक्त आणि फक्त भावाच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे. जर तुला असं वाटत असेल तर तू काय करशील ग? तेवढ्यात नागराज तिथे येतो आणि नागराज हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेवढ्यात नागराज पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी काही काय बोलताय तुम्ही, आणि तुम्ही सुमनच्या मनात असं नको नको ते भरू नका. तुम्हाला खरं सांगतोय, माझी शपथ घेऊन सांगतोय, माझा माझ्या भावाच्या प्रॉपर्टीवर जरा पण डोळा नाहीये आणि काही काय माझ्या बायकोच्या मनात तुम्ही भरवताय, कळतंय की नाही तुम्हाला? असं म्हणत नागराज प्रतिमावर धावून जातो. तेव्हा रविराज येतो आणि रविराज नागराजचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली प्रतिमावर धावून जाण्याची? तेव्हा आता लगेच सुमन हसायला लागते. नागराज म्हणतो, मूर्ख आहेस का गं तू, हसतेस काय? इथे ते माझा अपमान करतायत आणि तू माझा हसतेस, तू माझ्यावर लाज नाही वाटत तुला? तेव्हा सुमन म्हणते, अहो वहिनी हे सगळं तुम्हाला नव्हत्या बोलत, त्या एक उदाहरण देत होत्या. आणि वहिनी तुम्हाला सांगू का, जर नागराजने असं केलं ना तर मी त्याला पोलिसांच्या ताब्यात देईल, जर त्याने मला फसवलं तर. ते ऐकून नागराजला मोठा धक्काच बसतो. रविराज म्हणतो, हे बघ नागराज, तू जर प्रतिमावर इथून पुढे आवाज चढवून बोललास, धावून गेलास, तिचा अपमान केलास ना तर मला सहन होणार नाही. मी तुला घराच्या बाहेर काढू शकतो, कारण हे घर माझं आहे आणि प्रतिमाचा अपमान मी या घरामध्ये अजिबात सहन करणार नाही. आता नागराज घाबरतो. रविराज नागराजला चांगली सक्त ताकीद देतो आणि म्हणतो, चल प्रतिमा, आणि प्रतिमाला घेऊन जातो. त्यानंतर प्रतिमा ही रविराजला सांगत असते, अहो आज तुम्हाला भेटायला कल्पना आणि प्रताप आले होते. रविराज म्हणतो, कशाला, बरं झालं मी घरात नव्हतो, मला त्यांना भेटायचंच नव्हतं. प्रतिमा म्हणते, काय रविराज असं काय करताय? अहो ते सगळं विसरून ते आले होते ना तुम्हाला भेटायला. अहो रविराज, ही नाती जपायची असतात, नाती खूप महत्त्वाची असतात. आयुष्यात माणसं ही आपण जोडायची असतात, माणसं अशी तोडायची नसतात, नाती तोडायची नसतात. रविराज म्हणतात की प्रतिमा हे बघ, ज्या नात्याला अर्थच नाही, ज्या नात्यामध्ये विश्वास नाही, ज्या नात्यात महत्त्व नाही, मान नाही, अशी नाती टिकवण्यात मला काहीच अर्थ नाही आहे. प्रत्येक वेळी या नात्याने मला धोकाच दिला आहे, असं नातं मी टिकवू शकत नाही. त्यावर प्रतिमा म्हणते, रविराज असं काय करताय? अहो एकदा एकदा तुमच्या मनाला विचारा की हे तुम्ही वागताय ते बरोबर करताय का? तेव्हा रविराज म्हणतो, हो, माझं मनसुद्धा सांगतंय आणि मी सुद्धा बोलतोय तुला की मी वागतोय ते बरोबर वागतोय, कारण मला आता हे नातं पुढे घेऊन जायचंच नाही आहे, मला ही नाती टिकवायची नाही आहेत. पण हे बघ प्रतिमा, मी तुला फोर्स करत नाही आहे तू पण हे नातं तोड म्हणून. तू तुझं नातं जपू शकतेस, तुझं ते मानलेलं माहेर आहे, त्यामुळे तू काहीही करू शकतेस, तुला मी काही करायला परमिशन दिली आहे, पण प्लीज तू मला फोर्स करू नकोस. आता प्रतिमाला वाईट वाटतं. रविराज तिथून निघून जातो. प्रतिमा म्हणते, एक ना एक दिवस मी तुमच्या मनातला हा राग नक्की दूर करेन आणि तुम्ही परत त्या घरात परत जाल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.